आपण सर्वजण ठाकरवाडी असतं देसावळा ग्राम असतं त्याचप्रमाणे ग्राम असतं आणि माळुंगे पडवळचे असतं आपण गेली तीन दिवस मंगळवारी ठाकरवाडीच्या पाजर तलावामध्ये जल समाधी आंदोलन तब्बल नऊ तास केलं आणि हे आंदोलन होत असताना सायंकाळी पाच वाजता या रस्त्याच्या संदर्भात ज्या शेतकऱ्यांचा प्रश्न प्रलंबित होता असा शेतकरी या ठिकाणी आपण पाहत आहोत हा शेतकरी त्या ठिकाणी प्रशासनाबरोबर मान्य तहसीलदार बांधकाम विभागाचे अधिकारी यांच्यासोबत आले आणि एक समझोता म्हणून त्या ठिकाणी आपण ज्या मागण्या टाकल्या त्या मागण्यांप्रमाणे या शेतकऱ्याने मान्य केलं आता वास्तविक पाहता याची कोर्टात केस चालू आहे ह्या जमिनीची आणि मनाचा मोठेपणा दाखवून भागुजी सईद यांचा मुलगा बाळासाहेब सईद आणि त्यांचा मुलगा प्रतीक सईद या सगळ्या कुटुंबाने या ठिकाणी हा रस्ता करण्यासाठी समजोता करून परवानगी दिली याबद्दल पहिले आपण सर्व ग्रामस्थ त्यांचे टाळ्यांच्या गाजरात आपण सर्वजण त्यांचे आभार मानूया आणि यापुढेही असंच आम्हाला सहकार्य राहू द्या भविष्यात या ठिकाणी तुम सर्वांना माहिती आहे का या ठिकाणी दोन रस्ते आहे हा एक रस्ता आहे खालून एक फरजबंदीचा रेकॉर्डचा रस्ता आहे तर भविष्यात कोर्ट जो निर्णय देईन आपल्याला म्हणजे ह्या शेतकऱ्याला जो न्याय देईन कोर्ट तो आपल्या सर्वांना मान्य असेल ह्या शेतकऱ्याला सुद्धा मान्य असेल आणि भविष्यात ही याची लढाई नसून ही आपलीसुद्धा लढाई आहे का याच्या पाठीमागं आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे उद्या कोर्टाचा निर्णय येईल तो येईल तो आपल्या सर्वांना मान्य आहे परंतु या ठिकाणची जी दुरावस्था होती लहान मुलांना मोठ्या माणसांना वयस्कर लोकांना येता येत नव्हतं आणि महिलांनी पुढाकार घेऊन हा प्रश्न या ठिकाणी मार्गी लावला आमच्यासोबत तर मी या ठिकाणी सर्व महिलांचे आभार व्यक्त करतो या ठिकाणी ही जी छोट छोटी लहान मुलं बसलात या मुलांचे शाळकरी मुलांचे आभार मानतो गेले तीन दिवस हे शाळेत सुद्धा गेले नाही यांनी शाळेवर बहिष्कार टाकलेला आणि नऊ तास आपल्या मोठ्या माणसांबरोबर ही मुलंसुद्धा पाण्यात उतरलेली आणि ह्या मुलांच्याही लढ्याला कुठं तरी यश आलेलं आहे तर या मुलांचेही आभार मानतो या ठिकाणचे बारवेमाळ्याचे सर्व ग्रामस्थ ठाकरवाडीचे ग्रामस्थ देसावळेचे ग्रामस्थ आणि समस्त ग्रामस्थ माळुंगे पडवळ आणि काही प्रशासनाच्या गोष्टी असतील काही अधिकारी असतील मनसर पोलीस स्टेशनचे सर्व सहकारी स्टाफ असेल यांनी वेळोवेळी आपल्याला सहकार्य केलं आणि आपण तीन दिवस या ठिकाणी आंदोलन केलं नऊ तास पाण्यात उभं राहून आंदोलन केलं आणि पाजर तलावाच्या काठी बसून आपण तीन दिवस आंदोलन केलं याबद्दल सगळ्यांचं आभार तर आहेच परंतु जास्तीत जास्त आभार या खरं पाहायला गेलं तर या आहे या ठिकाणी या शहीद मंडळींचं या ठिकाणी क्षेत्र आहे काही ठिकाणी बारवे मंडळींचं क्षेत्र आहे या सर्व मंडळींचं आम्ही आभार व्यक्त करतो की समजूतदारपणाने कारण हा रस्ता आपल्या सर्वांना येण्या जाण्यासाठी लागतो आहे आपली मुळबाळ शाळेत जातात तर या ठिकाणी तुमचे पुन्हा एकदा मी आभार मानतो आणि या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने प्रातिनिधिक सो आता ह्या विषयाबद्दल गेली अनेक वर्ष लोकांचे असे गैरसमज होते का हा शेतकरी विरोध करतोय हा शेतकरी विरोध करतो आहे परंतु ह्या विषयात घुसल्यानंतर काही गोष्टी अशा जाणवल्या का त्यांचा लढा हा प्रशासनाशी होता यांचा वाद हा जमिनीचा आहे आणि याच्यात याच्यात काही विघ्न संतोषी लोकं असतील या विघ्न संतोषी लोकांनी ग्रामस्थ त्याचबरोबर आपल्या या वाडींमधले ठाकरवाडी असन देसावळा असन बारवेमाळ्यातले ग्रामस्थ असतील यांना न विचारात घेता या विघ्न संतोषी लोकांनी काही प्रयत्न केले आणि त्याच्यामुळे ह्या बाबी क्रिटिकल होत गेल्या आणि कोर्टात गेल्या तर त्या लोकांचे सुद्धा आभार मानतो का ही बाब निदर्शनास आणून दिली आणि भविष्यात ही लढाई तुमची नसून या ईद मग सईद असेल किंवा बारवी परि परिवार असेल पुढं आवटेमाळ्यातले आवटे असतील देसावळेतले ठाकर समाजातले जाधव काळे पारधी असते याच्यातल्या कोणत्याही समस्या आले तर आपण सगळे एकत्रित हक्काने उभं राहू सगळ्यांच्या समस्या सोडू परंतु समंजस्यचे मार्ग हे बसून चर्चेने निघत असतात तर आम्ही या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी त्यांना पत्र दिलेलं आहे आंदोलकांनी का आमचं उपोषण या ठिकाणी रस्त्याचं आपण काम पाहतोय मजबूतीकरणाचं रोलर फिरून काम झालेलं आहे या ठिकाणी दीडशे ते दोनशे डंपर मुरूम टाकलेला आहे मुरूम दिलेल्या शेतकऱ्यांचे सुद्धा आभार त्याचप्रमाणे जो चराचा विषय होता तर माग जेसीपी चालू आहे आपण पाहत आहात की हा चर चालू आहे आणि चराचं काम आता पूर्ण होत आलेलं आहे तर यांना आपण आंदोलन आपण सोडत असल्याचं पत्र देत आहोत कुणीही त्या पाझर तलावाच्या बाजूला आता यापुढे जाऊ नये आणि हे आंदोलन इथं समाप्त झालं अशी मी ग्वाही देतो आणि या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी बागुजी सईद यांचे नातू प्रतीक सईद यांचा प्रातिनिधिक स्वरूपात आपण ठाकरवाडी बारवे वस्ती आणि देसावळा या ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य अंकुश शेठ आणि त्याचबरोबर मुकुंद शेठ बारवे आणि आपण तिघ जण आणि महिला बंधुबनी समेळ यांचा एक सन्मान करू का तुम्ही मोठ्या मानाने या विषयावर तोडगा काढला आणि हा प्रलंबित रस्त्याचा प्रश्न तात्पुरता का व्हायना आम्हाला जा करण्यासाठी चालू करून दिला आणि प्रशासनाला आमचं एक आव्हान आहे का ही जी कोर्टाची केस चालू आहे प्रशासनाने याच्यात दखल द्यावी मान्य कोर्ट मग मा साहेबांना बी विनंती आहे का याचा लवकरात लवकर निकाल लागून हा हा प्रश्न कायमस्वरूपी सुटावा अशी आमची सर्वांची मागणी आहे